माझ्या terrace garden मध्ये मी भरपूर फुलझाडं आणि भाजीपाला लावलेला आहे. तर मी कोणत्या कोणत्या भाज्या आज तोडणार आहे आणि कोणत्या कोणत्या भाज्या लावलेल्या आहेत ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहेत, त्यातल्या आज कोणत्या तोडायला आलेल्या आहेत ते पाहूया. तर सर्वात आधी इथे टोमॅटोचं झाड आहे, हे पहा गच्च भरलेलं आहे टोमॅटो आणि सर्व पिकलेले आहे टोमॅटो. तर टोमॅटोची झाडं लावल्यापासून आत्तापर्यंत 3 किलो टोमॅटो तोडलेले आहेत मी. तर आता आज किती निघता येते ते पाहूया. तर भरपूर टोमॅटो लागलेले आहेत, प्रत्येक झाडाला टोमॅटो लागलेले आहेत भरपूर आणि सगळे पिकलेले पण आहेत. याआधी मी terrace garden चा व्हिडिओ टाकला होता यूट्यूबवर, तर त्या व्हिडिओमध्ये हे टोमॅटो सगळे कच्चे होते आणि 2-3 वेळा मी याचे टोमॅटो पिकलेले तोडून नेलेत, पण त्यावेळेस व्हिडिओ बनवायचं लक्षातच आलं नाही. पण आज भरपूर टोमॅटो पिकलेले आहेत, म्हटलं चला आज व्हिडिओ बनवावा. भर उन्हात मी व्हिडिओ बनवत आहे, वेळ आहे म्हणून. तर आता इथे एका कुंडीमधलं मी तोडून घेतलेले आहे टोमॅटो, भरपूर टोमॅटो निघलेत. आता हे पहा, या टपमध्ये सुद्धा हे टोमॅटो किती छान पिकलेले आहेत, तर हे पण मी तोडून घेत आहे. तर जेवढे सर्व पिकलेले टोमॅटो आहेत ते मी सर्व तोडून घेणार आहे. तर बघा किती टोमॅटो निघलेले आहेत. इथे वालीच्या शेंगाचा वेल आहे, तर याला सुद्धा किती वालीच्या शेंगा आलेल्या आहेत. आमच्याकडे याला वालवर म्हणतात किंवा वालीच्या शेंगा. तर हा असा वेल मोठ्या बकेटमध्ये मी लावलेला आहे आणि त्याला वरती दोरीने बांधून ठेवलेला आहे, म्हणजे वेलवर जावा म्हणून. तर आता पाहूया किती शेंगा निघता येते. तर सर्व शेंगा मी तोडून घेणार आहे. 2-3 बकेटमध्ये मी लावलेला आहे. तर आता ह्या एका वेलाला किती शेंगा निघता येते पाहूया. सर्व शेंगा मी तोडत आहे, अजिबात किडलेल्या नाही या शेंगा आणि मावाही पडलेला नाही. तर शेंगा मी सर्व तोडून घेत आहे. वेल जेवढा मोठा तेवढा भरपूर शेंगा येतात. अजून याला भरपूर फुलं पण आलेली आहे. वरती शेंड्याला मी वरती दोरीने बांधलेला आहे त्याला. 5-6 वर्षापूर्वी मी माझ्या दारासमोर थोडीशी जागा आहे तिथे ह्या वालीच्या शेंगाचा वेल लावला होता. तर तो वेल अक्षरशः तिसऱ्या मजल्यापर्यंत वर गेला होता आणि त्याला इतक्या शेंगा निघायच्या, एका वेळेस परात परातभर शेंगा त्यावेळेस निघत होत्या. आता इथे दुसऱ्या बकेटमध्ये सुद्धा वालीचा वेल आहे, हा सुद्धा गच्च भरलेला आहे शेंगांनी, वरपर्यंत याला शेंगा आलेल्या आहेत. आता हे कुंड्यांमध्ये किंवा बकेटमध्ये लावले म्हणून तरी याला कमी शेंगा येतात. हे जर जमिनीमध्ये जर लावला असता हा वेल तर याला भरपूर शेंगा पण आल्या असते आणि हा खूप उंच जातो वेल, जेवढा आपण त्याला बांधू तेवढा उंच जातो हा वेल. तर कुंडीमध्ये असून सुद्धा तरी त्या मानाने भरपूर शेंगा निघलेल्या आहेत. तर सर्व शेंगा मी तोडून घेत आहे. कुंड्यांमध्ये झाडं लावली आणि त्याला जरी अशा भाज्या मिळायला लागल्या तर हा एक वेगळाच आनंद असतो. आणि मला झाडं लावायची फार आवड आहे, लहानपणापासूनच ही आवड आहे. तर मी माझ्या माहेरीसुद्धा भरपूर प्रमाणात झाडं लावलेली आहे आणि ती अजूनही आहे, काही झाडं अजूनही आहे. तर बऱ्यापैकी वालीच्या शेंगा निघलेल्या आहेत, वरपर्यंत याला शेंगा आलेल्या आहे.
दारासमोर पण माझ्या मी झाडं लावलेली आहेत, पण काय होतं थोडीशी जागा असल्यामुळे खूप जास्त झाडं लावता आलेली नाही. टेरेस रिकामा होता, स्पेस होता भरपूर, म्हणून मग मी माझी आवड इथे टेरेसवरच जोपासलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती शेंगा निघलेल्या आहेत वालीच्या, भरपूर टोमॅटो आणि शेंगा तोडलेल्या आहेत. तर इथे शेवग्याचं झाड लावलेलं आहे, त्याला पण शेंगा लागलेल्या आहेत. तर आता सध्या 2 शेंगा आलेल्या आहेत त्याला. एवढं लहान झाड असूनही त्याला शेंगा येत आहे आणि फुलं पण भरपूर आहे या झाडाला, अजून शेंगा येतील याला. तर आता सध्या 2 आलेले आहेत आणि आता मी ते त्या तोडणार आहे. तर ताज्या ताज्या 2 शेवग्याच्या शेंगा पण मी तोडलेल्या आहेत. चवीला खूप छान आहे हा शेवगा, खूप छान होते याची भाजी. तर इथे मी 2 शेवग्याची शेंगा तोडलेल्या आहेत. याआधीही मी शेवगा लावला होता, त्याला पण भरपूर शेंगा लागायच्या, पण तो नंतर खराब झाला, म्हणजे वाळला तो शेवगा. आणि मग आता मी हा दुसरा शेवगा लावलेला आहे, त्याला 2 शेंगा आलेल्या आहेत. तर इथे वांग्याचं झाड आहे, हे असं जांभळ्या कलरचं वांगं, ते एक तोडलेलं आहे. इथे 2 कोबीचे गड्डे आहेत, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत, असं हिरवं फूल असल्यासारखं दिसत आहे. तर ते लहान आहेत अजून दोन्ही कोबी. इथे सुद्धा एक कोबी आणि एक फ्लावरचा गड्डा आहे. तर हे सुद्धा दोन्ही लहानच आहेत, अजून भरपूर मोठं व्हायचं आहे. इथे एक फ्लावरचा गड्डा आहे, छान आलेला आहे, एकदम पांढरा शुभ्र आणि अजिबात किडलेला नाही. आणि इथे कोबीचा गड्डा. तर फ्लावरला शक्यतो भरपूर औषध फवारावं लागतं, कारण फ्लावरला लगेच कीड लागते, पण याला अजिबात कीड लागलेली नाही आणि यावर मी कुठलंच औषध अजूनपर्यंत फवारलेलं नाही. तर इथे लिंबाचं झाड आहे, यालाही लिंब लागलेली आहे. तर हे पातळ सालीचं लिंबू आहे, यामध्ये भरपूर रस निघतो. तर अजून कोवळी कोवळी बरीचशी लिंब आलेली आहेत नवीन. आतापर्यंत याची मी भरपूर वेळा लिंब तोडलेली आहे. कोवळी आहेत आणि हिरवी आहेत म्हणून मी आता ती तोडणार नाही, पिकल्यावर तोडणार आहे. तर भरपूर प्रमाणात यालाही लिंब लागलेली आहेत. तर इथे या तेलाच्या ज्या डब्यामध्ये मी जास्वंद लावली होती आणि त्यामध्येच झेंडूचं रोप लावलं होतं. तर झेंडूच्या रोपाला किती फुलं लागलेली आहेत तुम्ही पाहू शकता. आता जास्वंद आणि झेंडू मी तोडून घेणार आहे. तर हा लाल पिवळा झेंडू आहे, खूप छान वास असतो याला आणि मला फार आवडतात हे झेंडूची फुलं. तर हा एकदा एक रोप जरी लावलं आणि त्याला भरपूर फुलं येतात आणि त्याची रोपं तयार करायची गरज पडत नाही, त्याच्याच पाकळ्या पडून भरपूर रोपं तयार होतात. तर इथे मी एकच झाड लावलं होतं, तर अख्खं माझं टेरेस गच्च भरले झेंडूच्या रोपांनी आणि फुलांनी, इतकं याला झेंडू लागलेला आहे आणि थंडीमध्ये तर भरपूरच फुलं येतात याला. तर इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता झेंडूची फुलं आहेत.
तर सर्व झेंडू मी तोडणार आहे. पूर्ण टेरेसभर किती झेंडू आहे आणि किती फुलं निघणार आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर या झेंडूचं काय होतं, झेंडूची फुलं सुकली की याच्या पाकळ्या खाली पडतात आणि हवेने वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये जर उडून पडतात ते पाकळ्या आणि त्याची इतकी रोपं तयार होतात की रोपं लावायची गरजच पडत नाही, आपोआप रोपं तयार होतात. तर इथे हे पहा, कुंद्याचं झाड आहे, गच्च भरलेलं आहे कळ्यांनी. पण या झाडाचा काय प्रॉब्लेम आहे कळतच नाही मला. याच्या कळ्या उमलतच नाही बिलकुल. उमलायच्या आधीच याच्या कळ्या गळून पडतात. भरपूर फुलं म्हणजे कळ्या लागतात याला, पण याची फुलं उमलतच नाही. तर काय प्रॉब्लेम असतो माहीत नाही मला. तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. धड याच्या कळ्याही तोडता येत नाही. वाईट वाटतं की कळ्या कशाला तोडायच्या, पण फुलंही उमलत नाही. हे पहा किती खाली कळ्यांचा सडा पडलेला आहे, अजिबात फुलं उमलत नाही. असं का होतं तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा त्याच्यावरचा उपाय. तर इथे तुम्ही पाहू शकता किती झेंडू लावलेला आहे, म्हणजे लावला नाही, आलेला आहे. तर यालाही भरपूर फुलं लागलेली आहे. सगळ्या कुंड्याच्या कुंड्या झेंडूच्या फुलांनी भरलेल्या आहे गच्च. तर आता ही सर्व फुलं मी तोडणार आहे. तर इतकी फुलं निघतात रोज, माझा देवारा गच्च भरतो, इतकी फुलं रोज निघतात टेरेस गार्डनमध्ये माझ्या. तर लॉकडाऊनपासून मी हा छंद जोपासलेला आहे. लॉकडाऊनमध्ये घरात बसून काय करायचं, तर मला झाडाची फार आवड होती. तर मी टेरेसवर ही झाडं सर्व लावलेली आहे. आधी मी फक्त फुलांची झाडं लावत होते. लॉकडाऊनमध्ये मग मी पालेभाज्या भाज्या पण लावायला सुरुवात केली. की असा विचार केला की फुलं जर एवढी मिळत आहेत तर भाजीपाला लावायला काय हरकत आहे, जेवढं मिळेल तर तेवढं मिळेल, एक वेगळाच आनंद असतो त्यामध्येही. तर आता खूप काही मिळत नाही यामध्ये, पण जे काही मिळतं त्यामध्ये खूप समाधान असतं आणि मला फारच आनंद होतो या गोष्टी करताना. मला फार अपेक्षा नाही या झाडांकडनं, पण जे काही मिळतं त्यामध्ये मी समाधानी आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता झेनियाची आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे मी किती प्रकारची झेनियाची झाडं लावलेली आहे. आता इथे माठामध्ये जास्वंद लावलेला आहे. फुटलेला जो माठ आहे त्यामध्ये गुलाबी कलरचा जास्वंद. इथे सुद्धा झेंडूची फुलं आहे, सर्व तोडून घेत आहे मी. तर भरपूर झेंडूची फुलं मिळालेली आहे. आता इथली सुद्धा मी तोडत आहे. माझा मुलगा व्हिडिओ बनवतोय, भरून आता मी शूट करत होतो व्हिडिओ. माझा या आधीचा टेरेस गार्डनचा म्हणजे गच्चीवरील बागेचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्यामध्ये मी सर्व पालेभाज्या भाज्या दाखवलेल्या आहेत, डिटेल व्हिडिओ आहे तो. आज मी फक्त तोडताना मोजकंच दाखवलेला आहे, पण त्या व्हिडिओमध्ये मी सर्व दाखवलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. तर किती छान झेंडू निघलेला आहे.
तर गजऱ्याची फुलं म्हणजे कुंद्याची फुलं मी भरपूर 2-3 प्रकारची कुंद्याची झाडं लावलेली आहे. तर यातला हा एक प्रकार, नाजूक फुलं आहेत याला, याला छान वास येतो. आणि हे किती छोटं रोप आहे तरीसुद्धा हे गच्च भरलेलं आहे. थंडीमध्ये याला भरपूर फुलं येतात, म्हणजे कुंद्याला त्याचा सीझनच असतो म्हणून येतात की काय काय माहिती, पण भरपूर फुलं लागतात थंडीमध्ये. तर इथे सुद्धा आहे पहा, हा एकदम छोट्या पानांचा हा कुंदा आहे, म्हणजे याच्याही फुलं एकदम नाजूक आहेत. खूप छान सुवास येतो याचा, याचा गजरा केल्यावर खूप छान दिसतो आणि वासही खूप छान आहे. तर आता उरलेली सर्व झेंडूची आणि जास्वंदीची फुलं मी तोडून घेत आहे. तर दोन प्रकारच्या जास्वंद आहे टेरेस गार्डनमध्ये माझ्या, एक गुलाबी आणि एक पिवळ्या कलरचं. तर हे पहा, सर्व जास्वंद आणि झेंडूची फुलं आणि फळभाज्या मी तोडून घेतलेल्या आहेत. तर मी पुदिनासुद्धा लावलेला आहे, भरपूर पुदिना येतो. तर इथे बकेटमध्ये किती छान ताजा पुदिना आहे, आता लागत नाही म्हणून मी तोडणार नाही. अजून एका ट्रेमध्ये आहे, पण आता सध्या लागत नाही म्हणून मी तोडला नाही, दाखवला नाही. आता टेरेसवरून मी घरात आलेले आहे. तुम्हाला दाखवते मी किती टोमॅटो आणि किती फुलं निघलेली आहे, किती वालीच्या शेंगा निघलेल्या आहेत. तर फुलं तर परातभर निघलेली आहेत, वालीच्या शेंगाही एका टायमाच्या शेंगा निघलेल्या आहेत, म्हणजे एका टायमाची भाजी होईल एवढे शेंगा निघलेले आहेत. तर हा एक वेगळाच आनंद असतो आणि मला फार आनंद होतो हे सर्व करताना. आणि जेवढं काही निघलं आहे त्यामध्ये मी फार आनंदी आहे, समाधानी आहे. तर इथे मस्त असा शेवगा निघलेला आहे, वालीच्या शेंगा, टोमॅटो, वांग आणि मस्त अशी झेंडूची फुलं, परातभर झेंडूची फुलं आणि कुंद्याची फुलं, जास्वंदीची फुलं. तर भरपूर फुलं निघलेली आहेत. माझा देवारा आजही गच्च भरणार आहे फुलांनी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि याआधीही तुम्ही जो माझा गच्चीवरील बागेचा व्हिडिओ नसेल पाहिला तर तो नक्की पहा, त्यामध्ये मी डिटेलमध्ये दाखवलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.